तर अंधश्रद्धेचा कळस बघायला मिळतोय. भानामतीच्या संदर्भातील अघोरी प्रकार हा समोर आलाय. शिंगणापूर रस्त्यावर केळी, नारळ, लिंबू, फळे आणि महिलांचे शृंगार साहित्य हे दिसलेत. महिला आणि मुलींना आकर्षित करण्यासाठी ही भानामती केल्याचं समोर आलंय. भोंदूबाबाच्या सांगण्यावरून भानामती केली असल्याची चर्चा आहे. तर ग्रामीण भागात भानामतीचे अनेक प्रकार अलीकडे उघडकीस येत आहेत. पहाटेच्या सुमारास करवीर तालुक्यातील हनुमंतवाडी इथे भानामतीचा हा प्रकार उघडकीस आलाय. Kolhapur मध्ये हा प्रकार घडलाय. गावालगतच्या शिंगणापूर रस्त्यावर केळी, नारळ, लिंबू, फळे आणि महिलांचे शृंगार साहित्य असं महागडं साहित्य हे ओढ्यावर ठेवण्यात आलं. सकाळी हा प्रकार स्थानिक लोकांच्या निदर्शनामध्ये आला. महिला आणि मुलींना आकर्षित करण्यासाठी भोंदूबाबाच्या सांगण्यावरून हा प्रकार केला असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, Kolhapur तील दृश्य आहेत. भानामतीचा प्रकार केल्याचा हा प्रकार समोर आलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. अमरसिंह, नेमका काय प्रकार आहे?
जगदीश, गेल्या
अमरसिंह, आवाज पोहोचतोय?
हा येतो जगदीश, गेल्या काही दिवसापासून Kolhapur जिल्ह्यामध्ये अशा प्रकार होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. भोंदू बाबांच्यावर जास्त विश्वास असल्याचा वाटत आहे, कारण प्रत्येक ठिकाणी काय ना काहीतरी वेगळ्या अंगाने काय म्हणजे ज्यांची लग्न होत नाहीत अशी युवक वर्ग करतोय का त्यांच्या घरातली करताय पाहणं गरजेचं आहे. गेल्या काही महिनाभरापूर्वी भुदरगड तालुक्यामध्ये झाडाला खिळे मारून त्यावर मुलींचे चित्र आणि त्यावर लिंबू बिब्बा असे लावले होतं. त्यामुळे अंधश्रद्धा कुठंपर्यंत गेलेली आहे पाहणं गरजेचं आहे. जगदीश,
मात्र अमरसिंह, हा प्रकार नेमका कोणी केला या संदर्भात काही माहिती समोर आली आहे का?
ज्या ठिकाणी घडलंय हा नदीचा पाट, वाहतेला पाट आहे, मध्ये बंधारा आहे नदीचा, शिंगणापूर बंधारा म्हणून आहे, त्या तिथे घडलेला आहे.
हम्म
तिथे सीसीटीव्ही नसल्यामुळे जर मध्यरात्री केला असला अंदाज आहे, कारण त्या रस्त्याला वर्दळ कमी असते अशा ठिकाणी झालेलं आहे. कारण सकाळी वॉकिंगला जाणाऱ्या माणसांना ते दिसलेलं आहे, त्यांनी ती तक्रार केल्याने आपण त्या तिथं पोहोचलो.
ठीक आहे जी, धन्यवाद अमरसिंह दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.